प्रभाग क्रमांक दोन मधून अपक्ष उमेदवार अशोक जैन यांनी घेतली माघार, प्रवीण पाटील यांना पाठिंबा.
अपक्ष उमेदवार अशोक जैन यांनी माघार घेतली असून प्रवीण पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. अशोक जैन यांनी पाठिंबा दिल्याने प्रवीण पाटील यांना प्रभाग क्रमांक दोन मधून मोठे पाठबळ मिळाले आहे.
प्रवीण पाटील सुशिक्षित इंजिनियर आहेत. प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवारी अर्ज मागे घेत असून प्रवीण पाटील यांना जाहीर पाठिंबा देत असल्याचे अपक्ष उमेदवार अशोक जैन यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. किरण बांधनकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.